नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आता आपण बाहेर चाललेलो आहे. कुठे चाललो आहे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे कळेल तुम्हाला. ठीक आहे. आणि आता आपण चाललो एकदम एकदम लॉंग. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहे ना? चला, आज आम्ही आलोय बारामतीमध्ये. सुवर्ण, मी आलोय. सुवर्ण, सुवर्ण आहे का? आम्ही आलो जरा थोडंसं सामान घ्यायला. ते आईचं हे राहिला कार्यक्रम जरा, त्यासाठी सामान घ्यायला आलो. तर काय काय सामान घेतो तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. आता थोडासा नाश्ता करतोय आम्ही इथे बसून. ठीक आहे, नाश्ता करतोय आता.
घ्यायला जाते आम्ही. हा, बाहेर इकडे पाटा मग कपडे घेऊन ना तुझ्या घरी येते मी. हा हा, मग पाठोपाठ मी बारामतीतच आहे, उभा राहील. तू काय करते?
या खायला. आता मस्त तुम्हाला प्रवास दाखवते. ठीक आहे, चला. आता मी आली बारामतीमध्ये. आता नाश्ता बिष्टा केला. ती वरिसरद आहे ना आईचं माझ्या, तर सुवर्णाच्या भावाने माझ्या भावाला कपडे म्हणतात ते आहेर असतो ना आहेर, बहिणी बाळाने आहेर घ्यायला लागतो घरच्यांना, ती घेण्यासाठी मी आली एकदम. तर बघा बारामतीमध्ये आहे बघा मी बारामतीमध्ये. बघा बघा बारामती बघितला का? चांगलं आहे बारामती एकदम, मुंबईसारखं आहे एकदम. आणि खूप साफसुथरं आहे बारामती. हा, काय पण म्हणा, एक नंबर बारामती. चला, त्या दुकानमध्ये आलो आहे बघा आम्ही. बारामती दुकान आहे बघा इथं, तुम्हाला दाखवता बघा. दुकानमध्ये आलो आहे आम्ही आता. माझ्या भावाला आहेर घ्यायला आलो आहे, म्हणजे पोशाख घ्यायचा आहे, पोशाख. चला बघा, केवढं मोठं दुकान आहे बारामतीमध्ये, बघितलं का? बघा. चला, आता आपण काय काय घेणार ते तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. बघा, अजून पण वर जायचंय. केवढं बारामतीला आहे बाबा, मस्त आहे बारामती, काय पण म्हणा. बघा किती मोठं. अयो, अजून वर जायचंय काय? अजून वर जायचंय म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, दम लागते चालून चालून मला. ठीक आहे, चला, अजून वर जायचं. किती माळ्याचं माळ बघा, बघितलं का? चला, इथे वरती माझा भाऊ कपडे घेतोय. आपण खाली आहे ना हे घेऊया. काप घ्यायचा आहे माझ्या बहिणीसाठी आणि मला घ्यायची. ठीक आहे. दुकान भारी आहे बारामतीला. दम लागला मला, माहिती आहे का? इथं मुलांचं कपडे भेटतात बघा इथं, मुलांचं म्हणजे लहान मुलांचं. खाली बघा टॉवेल बिवेल वगैरे वगैरे. तर चला, तुम्हाला अजून दाखवते. बघा, भारी आहे बारामती, एक नंबर आहे, काय पण म्हणा. शरद पवार एक नंबर. चला, आपण मॅक्सी पण बघूया तिथं. मॅक्सी पण आहे बघ, आहे ना? काय प्राईज आहे काय माहिती. बघा, चला बघूया, काप बघूया आपण हे. हो काय इथं चादरा बिदरा काय सगळं काय आहे. ये इकडे ये. मग काप बघूया, काप. बहिणीला एक काप घेऊया आणि एक मला घेऊया. दोन काप घ्यायचे आहेत बघा, बहिणीसाठी आणि माझ्यासाठी एक. ह्यातले दोन कॉप द्यावं मला. अजून भारीतले आहे ह्याच्यातले, अजून चांगले चांगले कुठे? भारीतला पाहिजे माझा. कुठे वरती? वर जायचं, वरती जा.
वर जावा सेकंड फ्लोअरला.
अच्छा, सेकंड वर चला. भारी आहे बघा बारामती. ते भावाला माझ्या ना पोशाख का घ्यायचा आहे माहिती आहे का? आईचं वरिसर आहे ना, त्याच्यामुळे पोशाख घ्यायला आलोय आम्ही. ठीक आहे, चला आपण मॅक्सी बघूया. वाव, कपडे पण भारी आहेत. मॅक्सी बघू आपण, मॅक्सी भारी आहे मॅक्सी बी काय इथं. चला एखाद्या मॅक्सी घेऊया. ठीक आहे, चला. भावाला कपडे घ्यायचेत ना ते, त्याच्यासाठी आलते. ते मॅक्सी आहेत बघा, गावाला पण चांगल्या भारीतले भेटतात, मुंबईचं पण, मुंबईला पण फिकं पाडते बारामती. बघा किती भारी मॅक्सी आहे बघा किती. मला हा कलर पण आवडला, पण हे लय झगामगा मला बघाय. ह्यातलाच द्या मला कलर. बघा मस्त आहे, कलर पण मस्त आहे ते एकदम. बघा भारी आहे. एकच मॅक्सी घालून घालून बोर झाले ना, मग सगळे लोक बोलतात एकच मॅक्सी घालते एवढी मी. बघा हा कलर घेते, हा पण कलर छान वाटतो एकदम. बघा कसा वाटतो हा कलर. मला सूट कर ना का नाही करणार? मला सूट कर का ताई हा कलर?
हो, चांगला आहे.
करण का ना पक्का?
एक नंबर कलर आहे, ते वांगी कलर आहे.
वाईन कलर आहे का? Wine wine.
वाईनच कलर झाला की तो.
हां.
हा.
तुम्ही मला बैगन कलर, वांग कलर म्हटलं.
वाईन म्हणजे.
बघा दुकान किती भारी आहे, पिटुकोट बिटुकोट सगळं काय आहे एकदम. बघा किती भारी आहे बारामती, मुंबईला फिकं पाडते. मॉल एवढं छान छान आहे, खायचं प्यायचं चांगलं भेटते. ठीक आहे, चालेल मग. आहे का बघा बरं अजून एखादी जरा.
नाही, दोन कलर
बघा.
कलर आहे मॅडम त्याच्यात.
दोन साईज कलर.
हो.
ओ छान दिसेल का मला हा कलर?
एक नंबर वाटेल मॅडम.
ठीक आहे, चल द्या. नाही वाटतं तर तुम्हाला आणून देते माघारी.
आता काय आहे ती?
<laughs> हे कसा आहे? हे कसा कलर आहे? हे कसा आहे?
त्याच्यापेक्षा हा कलर छान आहे मॅडम, बघा. हा माझा तर लय फेवरेट कलर आहे.
हे बघा. पण मला सूट करायला पाहिजे मॅडम. तुम्हाला दाखवून झालं ना?
अहो, गोरा आहे तुम्ही.
तुमचं तोंड नाही दाखवत.
माझं नका तोंड दाखवू.
नाही नाही, तुमचा नवरा तुम्हाला मारा की धरून.
हा, मला असली काम करायची होती काय?
<laughs> हां.
आमच्यात नाही हो इंस्टा वगैरे चालत.
हे पण कपडा अलग आहे ना. सॉरी आहे तुमचं लय हे खोललं. हे काय, ठीक आहे, हे द्या. चला जाऊ द्या, जास्त बघितलं हे होतं आहे. चला एखादा फिरकून. तिला बोला, काय काय बोला हो तुम्ही?
519 मध्ये तीन.
519ला तीन, पण तसा कपडा पाहिजे मला.
हा, एक घेतला तर 186ला. 450 तीन.
कोणती कंपनी आहे?
ही गिन्नीची आणि ती गिन्नीपेक्षा भारी.
अच्छा,
आणि हा काजल.
काजल नको मला, मला हे द्या, काय म्हणतात, माधुरी दीक्षित द्या, माधुरी दीक्षित. काजल नको, काय नको एकदा.
माधुरी दीक्षित नाहीये.
नाही बघा, माधुरी नाही म्हणल्या, मग जाऊन द्या मग. चला बघूया एखादा परत मग तुम्हाला घेऊन जा. मॅक्सी घेतली, कपडे घेतली भावाला पण. सुवर्णच्या भावाने माझ्या भावाला कपडे घेतल्यात, म्हणजे आयर म्हणून घेतलाय. आणि त्या भावाला नाही दाखवत, तिचा भाव इथं आहे बघा, भावाला नाही दाखवत एकदम. ठीक आहे, पण ही बारामती दुकान लय भारी आहे. काय नाव आहे दुकानचं?
राजस्थान महावस्त्र दालन.
सांगा जरा, दाखव तुम्हाला.
हा.
बघा हे.
राजस्थान महावस्त्र दालन.
या ह्या दुकानमध्ये पण या, चांगला मस्त. चला चला, घेतला आम्ही, कपडे घेतली. ठीक आहे, बघू सगळं दुकान थैली दाखव. हे बघा, हे आमच्या थैल्या बिल्या घेतल्या. चला आता पुढचं बघ दाखवते. बघा, मी बारामतीमध्ये शोरूममध्ये आली. एक दुकान आहे मस्तपैकी. हे चप्पल घ्यावं म्हणते, पण मला थोडंसं अजून एखादं डिझाईन बघावं म्हणते, कारण मला कसं आहे, मला गावाला बूट जमत नाहीत आणि मी येताना बूट घेऊन आली, चप्पल घेऊनच आली नाही. नाही, अशी पण नको मला, अशी नाही आवडत. हे पण बघूया आपण घालून. आणि एक हे पण बघितली मी चप्पल, हे पण. तर बघूया आपण ह्यातनं आता.
हा भी युनिक आहे.
हे नको, हे नको. हे पण चांगलं वाटतं. बघते, थांबा, मी दाखवते, घालून बघते मला. मला मी ब्लॅक घेतली, मस्तपैकी आहे, चांगले आहे एकदम. आणि ते बोलतात पण चांगले, तर बघूया, वापरून बघूया. नंतर बारामतीमध्ये यायचे आपल्या परत, आहे का ना? चला चला, एक चप्पल घेतली मी, 650 रुपयाची घेतली, कारण मला काही चप्पल नव्हती घालायला. सिल्पल घालायला चांगलं वाटत नव्हतं, मग चप्पल घेतली. आता ती माझा भाऊ हे सगळं खाली अजून काय ती सामान घेतात, कारण की कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळे हे सगळं घेणं गरजेचं आहे. आणि मला चप्पल पण नव्हती पायात घालायला. ठीक आहे, चला. इथं आहे ना सुवर्णाचा भाव पण माझ्या भावाला आयर घेतो या, तर ती माझ्या भावाने इथं घेण्यासाठी आले बघा ह्या दुकानामध्ये. तर मी गेली ती चप्पल घ्यायला तिकडे, तोपर्यंत तो ह्या लोकांनी तर कपडे घेतले अजून. त्या दुकानामध्ये एकाने एक एक जा घेतली, तिथं त्याला म्हणजे पटली ना, मग त्या दुकानामध्ये एकच घेतली जोडी आणि तर दुसरी घेतली आता ह्या दुकानामध्ये. बघा, खूप छान दुकान आहे, मोठीचे मोठं दुकान आहे बारामती, पण काय कमी नाही, लय भारी आहे. काय काय घेतलं आम्ही दाखव. काही कपडे घेतले सुवर्णाच्या भावाने पण आमच्या दादाला आयर घेतला आणि मी मॅक्सी पण घेतली बघा माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी मी काप घेतला. माझी बहिणी ती मुंबई, तिला एक काप पाहिजे, मला एक काप घेतला आणि चप्पल घेतली मला. आणि माझ्या भावाने ती कपडे घेतले. आणि दाखवते बघा, हे कपडे घेतली. सुवर्णाच्या भावाने आयर घेतोय माझ्या भावाला, चांगला घेतला बिचारा. ठीक आहे, चला. म्हणजे सुवर्णाच्या भावाकडचा पण आयर आहे आपल्याला. ठीक आहे, चला चला. झालं तर इथं शांत घेतलं सगळं. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला शेवट पण माहिती होते. हो माझा दोस्त हाय. <laughs> हे बघा, माझ्या भावा, माझ्या सुवर्णाचं पोरगा आहे बघा, सुवर्णाच्या बहिणीचं पोरगा आहे. चल बाबा.
आणि डायरेक्ट डिप्लोमा
चला.
बघा, चांगलं दुकान आहे बघा, मस्त पैकी एकदम आहे दुकान, एकदम भारीत आहे. बारामतीला नाद नाही करायचा कोणी हो का. वाव, जीन्स बिन्स सगळं आहे इथं बघा. बॅग घ्यायची का आपल्याला? बघा आपल्या बॅग. इथं पण कपडे घेतली बघा. चला भावांनो बहिणींनो, आता आपल्या गावामध्ये आलती बारामतीमध्ये सामान घेण्यासाठी. कुठं त्या 13 बायकांचं सामान बिमान म्हणतात ना, साऱ्या मन कुठं काय मन, कुठं त्यांना 5-5 भांडी असतात, तर ते सगळं सगळं घेण्यासाठी आलो होतो एकदम. अजून भांडी काय घेतली नाहीत, साऱ्या पण नाही घेतल्या, अजून साऱ्या घ्यायला जायचं आहे आपल्याला. आता अशी कपडे झाल्यात एकदम, ठीक आहे. तर कपडे झाले तर कपडे बघूया आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल काय काय घेतले आपण ते, ठीक आहे. चला चला, आता इथं साड्या बघायला आलो. आता इथं साड्या घेतलाय, काप घेतलाय. त्या कापचं मग तिकीटच नाही काढलं, म्हणजे लोकांना वाटायला पाहिजे ना की नवा घातलाय म्हणून, आहे का नाही, आहे का नाही फॅशन आपली. आता इथं दुकानमध्ये आली बघा, साड्या घ्यायला आली या. आया बायांना साड्या घ्यायला लागतात ना. काय ग मावशी, बरी आहे का? ही बघा माझी मावशी बघा. मावशी जेवली का तू? ऊन लागलं लागलं तुला. हा काही माझी आत्या आहे बघा, ही माझी मावस आत्या आहे आणि ह्या माझ्या जावा आहे त्या बघा, ठीक आहे. चला दुकानमध्ये जाऊया. तुम्ही माणसां दुकानाला कशाला आली? आलती मावशांना भेटायला, आत्यांना भेटायला, सासू सासऱ्यांना भेटायला. मग आता साड्या बिड्या घेते. हो का दुकान लय भारी हो का, किती मोठं दुकान आहे बाया. बघा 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 बघा, साड्यांचं बघायला चालली बघा. बघितलं का? लयच भारी आहे बाई इथं पण नक्षा इथं बाई. नाद नका करू, लय भारी साडी आहेत, एक नंबर. बघा बघा, वा बघा. कुठे जायचंय, कुठे आहे साड्या? अजून वर आहे बाई.
व्हिडिओ काढायसाठी आले कोणा.
अगं बाई, चला. हो का, ही माझी जाव आहे बघा. जाऊ बाई, कशा आहे? बसलं बरं आहे का? बरं आहे म्हणतात त्या. सगळे हसायला लागले. दुकानमध्ये आली. बघा, वाव, बघितलं का साड्यांचं दुकान? त्या बाया खालच्या हसायला लागल्या की अगं. साड्या घेतो एक सवर्ण शाळेला एक चांगली साडी घ्यायची आहे. आया बायांना साड्या घेतोय. बघा इथं साड्या घ्यायला आली या.
आता त्या ताई लोक जेवतात म्हणून मानलं त्यांना मला आरामध्ये जेवा, काय घाय नाही आपल्याला. ठीक आहे, जेवताना माणसाला उठवायचं नसतं आहे का नाही. तर एक बिचारी ताई उठली एकदम. आता आपण साड्या काढू जरा थोड्याशा, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला आता मी इथं काय सामान घेतलं. आता अजून एका जागेवर जायचंय. खूप ऊन लागते गावाला म्हणून मी तो हे बाता डोक्याला बांधलंय, नाही तर तुम्ही माणसानं डोक्याला का बांधलंय एवढं ऊन लय लागते गावाला. फुकट मेकअप बिकअप खराब व्हायचा माझा, एवढा माका मुलकाचा मेकअप केलाय मी, आहे का नाही, म्हणून त्यासाठी बांधलंय डोक्याला एकदम. ठीक आहे, चला मग अजून काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर आता घरी आलो, आता आम्ही सगळं सामान मी आणलं, अजून काय बाकी आहे सामान ते उद्या अजून घ्यायचं आहे सामान बिमान. तर चला बाबांनो, हा माझा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा. आता सामान काय दाखवणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला मग लाईक करा जा, व्हिडिओ शेअर करा जा. माझी मॅक्सी दाखव तुम्हाला, मॅक्सी घेतली तुम्हाला दाखव, माझ्यावर सामान दाखव मी काय काय घेतले. बघा, ही माझ्या बहिणीने मी काप घेतला, ही मला घेतला आणि ही मॅक्सी घेतली. यशी खोल रे, खोल दादा, हा काही मॅक्सी यस यस दादा खोल. हा काही मॅक्सी घेतली मला. बघा खूप चांगली वाटते, वाईन कलर आहे, मस्त वाटते बघा. आणि सामान आहे तर आता सामान नाही दाखवत, कपडे बिपडे घेतले सवर्णाच्या भावाने माझ्या भावाला पोशाख घेतला, माझ्या बहिणीने पण घेतला, तर ते बहिणीचं तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा मी पण घेतला. हे बघा मॅक्सी बिक्सी मस्त आहे का ना कलर हा, आहे का नाही. आणि चप्पल घेतली मला, चप्पल नव्हती माझ्याकडे, शिल्प घालायची उमी गावाला. हे काय चप्पल घेतली बघा, ही चप्पल घेतली, कसं वाटते, भारी वाटते का ना चप्पल, दुकानमधून घेतली बघा.
काय राडा केलाय गं तिथे?
हो का बघा ही चप्पल घेतली, कशी वाटते, छान वाटते ना. आता सगळं हाय बघा इथं कपडे बिपडे आहे सगळ्यांची, नाही दाखवते एकदम. हे काय आहे सगळी भांडी आहे, सगळे कपडे बिपडे आहे, ते काय सगळे आहे ते एकदम नाही दाखवत. चला मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नक्की कमेंट करा आणि सांगा एकदम. ठीक आहे, चला भावाना बाय बाय, सी you, फिर मिलेंगे. चला ठीक आहे, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. देव तुमचं कल्याण करेन. ठीक आहे, चला बाय.